भुसावळ विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर राजेश मानतकर हे आमच्या सगळ्यांचे उमेदवार शिवसेनेचे आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे आहेत काँग्रेस पक्षाचे आहेत इतर मित्र पक्षांचे आहेत अत्यंत उत्तम असा उमेदवार भुसावळला लाभलेला आहे मी त्यांना अनेक वर्ष ओळखतो चेहरा मोरा खरोखर बदलायचा असेल आणि या महाराष्ट्रामध्ये जे सध्या झुंडशाहीचं भ्रष्टाचाराचं राज्य सुरू आहे ते उथवून टाकायचं असेल तर एक एक आमदार महाविकास आघाडीत निवडून येणं महत्वाचं आणि डॉक्टर राजेश मानोदकरांसारखा निष्ठावान सामाजिक कार्याचं भान असणारा उमेदवार गरिबांच्याविषयी कळवळ असलेला उमेदवार भुसावळकरांना जर लावलेला आहे तर त्यांनी इकडे तिकडे न पाहता त्यांनी महाविकास आघाडीच्या उमेदवारांना म्हणजे डॉक्टर राजेशना मतदान करावं मला खात्री आहे आमदार झाल्यावरती भुसावळच्या जनतेला निराश करणार नाही आणि आम्ही सगळेच आमचे शिवसैनिक असतील किंवा काँग्रेसचे कार्यकर्ते असतील राष्ट्रवादी काँग्रेस आहेच आम्ही सगळे त्यांच्या पाठीशी ठाम पडू आहोत मी उसावळच्या जनतेला परत आवाहन करतो की डॉक्टर राजेशना तुम्ही प्रचंड बहुमताने विजयी करा जय हिंद जय महाराष्ट्र